दहावी बारावीचे निकाल नुकतेच जाहीर झाले. आता तुमच्या मुला मुलींना कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं हे तुम्ही शोधत असाल, पण थांबा, सावध व्हा. महाराष्ट्रातील कॉलेजांचं धक्कादायक सत्य उघडकीस. कॉलेजमध्ये कसा मांडला जातो शिक्षणांचा बाजार, एकदा पहाच. पालकांना अंधारात ठेवून कशी होते फसवणूक, एकदा पहाच. लाखो रुपयांची Fee भरून जो मुलगा किंवा मुलगी कॉलेजला जातो तेव्हा त्याच्यासोबत काय होतं, कॉलेजच्या मोठ्या मोठ्या जाहिरातींमागे नेमकं काय गुपित दडले हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. आज आम्ही तुम्हाला मुंबई, पुणे सारख्या इतर मोठ्या शहरातील कॉलेजेसच्या अशा काही धक्कादायक गोष्टी सांगणार आहेत की ज्या ऐकून तुम्हाला धक्का बसेल, तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुमची लाखो रुपयांची Fee नेमकी कुठे जाते आणि तुमच्या मुलाचं भविष्याचं काय होतं याचं कटू सत्य आज समोर येणार आहे. हा व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एका कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्याबद्दल एक भयानक घटना घडली. एक विद्यार्थी ज्याचं नाव होतं आदित्य. आदित्य अभ्यासात हुशार होता. दहावी बारावीला चांगले गुण मिळाले होते. त्याचे आई वडील सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब, पण मुलाच्या शिक्षणासाठी काहीही करायला तयार. त्यांनी पुण्यातील एका नावाजलेल्या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेत असताना कॉलेजच्या जाहिरातीमध्ये 100% प्लेसमेंटची हमी, म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यावर 100% सर्व मुलं जेवढे ॲडमिशन घेतील सगळ्यांना नोकरी मिळेल असं लिहिलेलं होतं. मोठ्या मोठ्या कंपन्यांची नावे त्या कॉलेजच्या पोस्टर्सवर होती. आई वडिलांना वाटलं आपल्या मुलाचं आयुष्य आता सेट झालं. त्यांनी आपल्या आयुष्याची सगळी पुंजी पणाला लावली, लाखो रुपयांची Fee भरली. आदित्यही जिद्दीने शिकत होता, चांगले गुण मिळवत होता. त्याला वाटलं की इतक्या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते, लाखो रुपये खर्च केले, आता पास झाल्यानंतर लगेच आपल्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. आदित्यने आपलं शिक्षण अगदी व्यवस्थितपणे पूर्ण केलं, पदवी हातात आली, पण नोकरी मिळाली नाही. सुरुवातीचे काही दिवस ठीक होते. तो म्हणाला प्लेसमेंट ड्राईव्ह सुरू आहेत. एक महिना गेला, 2 महिने गेले, 6 महिने गेले, तरी आदित्यला कुठलीच नोकरी मिळेना. आई वडिलांची चिंता वाढू लागली. त्यांनी काही पैसे कर्जाने घेतले होते, त्यांचे हप्तेही आता भरायला सुरुवात होणार होती. पण मुलांच्या हातात नोकरी नसल्यामुळे ते हप्ते भरायचे कसे? दररोजचा खर्च होता. मुलगा त्या ठिकाणी अजूनही त्यांच्यावर अवलंबून होता. आता कसं करायचं हा प्रश्न त्यांना सतावू लागला. बराच काळ वाट पाहिल्यानंतर अखेर आदित्यला एका ठिकाणी नोकरी मिळाली. आई वडिलांनी सुटकेचा निश्वास टाकला, पण हा आनंद फार काळ टिकला नाही. कारण आदित्यला जी नोकरी मिळाली होती ती त्याच्या इंजिनिअरिंग शाखेच्या संदर्भात नव्हतीच. म्हणजे जो तो शिकला होता ते काम तिथं त्याला करायचंच नव्हतं. आणि पगाराबद्दल बोलायचं झालं तर तो इतका कमी होता की लाखो रुपयाची Fee भरून घेतलेल्या शिक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही, असा प्रश्न आता त्यांना पडू लागला होता. आदित्यला वाटलं आपल्याला एवढं शिकून आता हेच करायचं होतं का?
पालकांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, असं का होतं? ही केवळ एका आदित्यची कहाणी नाही, तर आज आपल्या देशात लाखो आदित्य आहेत जे मोठ्या मोठ्या कॉलेजेसमधून पास होतात, पण त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना नोकरी मिळत नाही. ही कॉलेजेस 100% प्लेसमेंटची हमी कशी देतात? त्यांच्या मोठ्या मोठ्या जाहिरातीमागे नेमकं दडलंय काय? तर इथेच कॉलेजेसच्या आकड्यांच्या खेळाचा भयानक डाव सुरू होतो. पहा, 100% प्लेसमेंट मिळाल्याचं ते सांगतात, पण हे ते कसं करतात याचं गुपित आता उघडकीस झालंय. पहा, सगळ्यात पहिले ते काय करतात की जे विद्यार्थी पगार नसलेले जॉब करतात किंवा पार्ट टाइम नोकऱ्या करतात किंवा त्यांच्या फील्डशी संदर्भात नसलेली पण नाईलाजाने केलेली नोकरी मिळते, त्यांनाही कॉलेज त्यांच्या प्लेसमेंटच्या टक्केवारीत समाविष्ट करतात. विचार करा, प्लेसमेंट याला म्हणायचं का? म्हणजेच याचाच अर्थ कॉलेज आकडे वाढवण्यासाठी जी विद्यार्थी पार्ट टाइम जॉब करतात किंवा काय, तर त्यांचीही आकडेवारी याच्यात मिसळून टाकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना प्लेसमेंट ते कॉलेज देऊच शकलं नाही, ते नंतर स्वतःच्या हिमतीवर दुसरा एखादा कोर्स करतात किंवा वडिलांच्या व्यवसायात काम करतात, तर अशा विद्यार्थ्यांनाही कॉलेज आपल्या प्लेसमेंटच्या आकड्यामध्ये समाविष्ट करून टाकतं आणि ज्यामुळे पालकांना वाटतं की 100% हे त्या ठिकाणी याच्या मागे हे आहे की काय. त्यानंतर पुढची गोष्ट अशी होती की 2-3 यशस्वी मुलांची जाहिरात केली जाते. आणखी एक भयंकर गोष्ट काय होती की कॉलेजमधून केवळ 2-3 मुलांना चांगल्या पगाराची नोकरी मिळाली तर त्यांचे फोटो, जाहिराती इतक्या मोठ्या प्रमाणावर करतात की जणू त्या कॉलेजमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळाल्या आहेत. हे निव्वळ ढोंग आहे आणि तुमच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम आहे. मग आता तुमच्या मुलाला जर ॲडमिशन घ्यायचंय, मुलीला ॲडमिशन घ्यायचंय, तर मग हे नेमकं याच्या मागची कारणं काय आहेत तुम्हाला आता समजून घ्यावं लागेल. बघा, आपल्या देशात किती कॉलेजेस असावी, त्याच्यातून किती विद्यार्थ्यांनी कोणते कोर्स करावे आणि मुलांना पुरेसे जॉब उपलब्ध आहेत का, तर यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. ही सगळी मोठी कॉलेजेस फक्त पैसे त्या ठिकाणी घेतात. बहुतेक कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना नोकरीसाठी आवश्यक कौशल्य शिकवले जात नाही. अभ्यासक्रम इतका जुना आणि मूलभूत स्तराचा असतो की त्यातून शिकलेला विद्यार्थी आज कंपनीमध्ये काम करण्यासाठी तयारच नसतो. एका केलेल्या अभ्यासात असं लक्षात आलंय की भारतातील 80% इंजिनियर हे फक्त नावापुरते इंजिनियर आहे, त्यांच्याकडे नोकरी मिळवण्यासाठी कौशल्य नाही किंवा कुठलं स्किल नाही. मग त्याचा उपाय काय, पालकांनी नेमकं काय करायला पाहिजे? तर आता डोळे उघडा, ही काळजी घ्या. खरं तर सरकारने आणि मोठ्या संस्था चालकांनी मिळून यावर काम करायला हवं, पण आपल्या देशात हे थोडंसं आता अवघड आहे. मग आता आपण काय करू शकतो? तुमची फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही ही काळजी घ्यायला पाहिजे. आता पहिली गोष्ट पालकांनी काय करायची, केवळ जाहिरातींवर विश्वास ठेवू नका. कॉलेजची जाहिरात कितीही आकर्षित असली, फक्त तिच्यावर विश्वास ठेवून ॲडमिशन घेऊ नका. कॉलेजची आकडेवारी कितीही दाखवली जाऊ शकते, प्लेसमेंटची आकडेवारी असेल, पास पर्सेंटेज असेल, सुविधा असेल, तर याच्यावर विश्वास ठेवू नका. मोठं नाव म्हणजे चांगलं शिक्षण नाही. कॉलेजचं नाव मोठं आहे म्हणून तिथे ॲडमिशन घेणं टाळा. नाव मोठं पण लक्षण खोटं असंही होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड रिसर्च करा. म्हणजे पहा, ऑनलाईन रिव्ह्यूज वाचा, पण डोळे उघडे ठेवून पहा. कॉलेजचं वेबसाईट पहा. त्यानंतर कॉलेजचे रिव्ह्यूज ऑनलाईन जे त्या ठिकाणी काही प्रतिक्रिया नोंदवल्या असतात, त्याला रिव्ह्यूज म्हणतो, ते रिव्ह्यूज नंतर नक्की वाचा. पण लक्षात ठेवा, बरेचसे कॉलेजेस जे आहेत यांचे रिव्ह्यूज देखील त्या ठिकाणी लिहून घेतात, तर त्यामुळे स्मार्टली विचार करून रिसर्च करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथून जे पासआउट झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी बोला. तुमचा मुलगा मुलगी जो कोर्स करणार आहे आणि ज्या कॉलेजमधून करणार आहे त्या कॉलेजमधून तो कोर्स करून पास झालेला आहे किमान 10-15 विद्यार्थ्यांना भेटा. तुम्ही तिथे जाऊन शिक्षकांना देखील चौकशी करू शकता की तू पास झालेल्या विद्यार्थ्यांना आम्हाला भेटायचं आहे, तर ते तुम्हाला भेटून देऊ शकतात. त्यांच्याशी मनमोकळी चर्चा करा. त्यांच्याकडून कॉलेजमधली खरी परिस्थिती, शिक्षकांबद्दल, प्लेसमेंटबद्दल माहिती घ्या. त्यांचा अनुभव तुम्हाला कोणतीच फसवणूक होऊ देणार नाही. कॉलेजला प्रत्यक्ष भेटा, कॉलेज कॅम्पसला भेटा, तिथल्या लॅब्स, ग्रंथालय, इतर सुविधा प्रत्यक्ष बघा. शिक्षक आणि अभ्यासक्रमाबद्दल चौकशी करा. कॉलेजमध्ये अनुभवी शिक्षक आहेत का, अभ्यासक्रम अद्ययावत आहेत का, याची खात्री करा. प्लेसमेंट सेलची चौकशी करा. प्लेसमेंट सेल म्हणजेच नोकरी देण्यासाठी एक वेगळं विभाग कॉलेजने केलेला असतो. तर तो विभाग नेमकं कसं काम करतो, कोणत्या कंपन्या त्या विभागाच्या संपर्कात आहे, तिथे असणारे जे शिक्षक वृंद आहे, कर्मचारी, तर ते नेमकं कशा पद्धतीनं काम करतात. वर्षातील वास्तविक प्लेसमेंटची आकडी तपासा. नेमकं खरोखर किती विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी नोकरी लागलेली आहे, क्लिअर कट शोधा. ज्यामध्ये त्यांनी जर दुसरे कोणी ॲड केले असेल तर त्याची चौकशी करा. नुसत्या 100%च्या दाव्यावर विश्वास ठेवू नका. आता या सगळ्या चर्चेतून लक्षात असं घ्या की सगळे कॉलेजेस वाईट नसतात. काही असेही कॉलेज आहेत की जे खरोखर उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण देतात, जिथे व्यवस्थित प्लेसमेंट आहेत, सगळं काही पारदर्शकपणे चालतं. फक्त योग्य कॉलेज आपल्याला निवडायचं आहे. थोडासा वेळ द्या, सखोल रिसर्च करा आणि मगच निर्णय घ्या. या विषयावर तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचे या सगळ्या कॉलेजेस आणि सिस्टीमबद्दल काय अनुभव आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा मुलगा किंवा मुलगी आता कितवी पास झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या कोर्सला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे की कोणत्या कोर्सला ॲडमिशन घ्यावं हेच कळत नाहीये, नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. आम्ही त्यावरही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे भविष्य तुमच्या हातात आहे. योग्य निर्णय घ्या, काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक सगळा अभ्यास करून निर्णय घ्या. धन्यवाद.